मित्रांनो, शॉप ॲक्ट म्हणजे महाराष्ट्र दुकाने व आस्थापना नोकरी व सेवा शर्तीचे विनियम अधिनियम 2017 नुसार नमुना ब त्याचं नोंदणी प्रमाणपत्र असतं. तुमची जे शॉप असेल, तुमची कंपनी असेल किंवा तुमचा एखादा छोटासा कारखाना असेल, तुम्ही शहरी भागात हे काम करत असल्यास तुम्हाला या शॉप ॲक्टची गरज असते. तुम्ही हे जे शॉप ॲक्ट आहे, हे शॉप ॲक्ट दोन प्रकारे काढू शकता. त्याच्यामध्ये सूचना दिल्याबद्दलची पावती जी आहे ती 0 ते 9 कामगार कामावर असतील तर काढू शकता आणि 10 पेक्षा जास्त म्हणजे 9 पेक्षा जास्त जरी कामगार असतील तर तुम्ही जे आहे तुम्हाला पूर्णपणे नोंदणी प्रमाणपत्रच काढावं लागतं. आता ते नोंदणी प्रमाणपत्र काढल्यानंतर त्याला शॉप ॲक्ट असं आपण म्हणू शकतो. आणि जे 0 ते 9 वर्करसाठी जे आहे ते फक्त इंटिमेशन असतं, सूचना दिल्याबद्दलचं पत्र असतं. आता याच्यामध्ये काय बदल करायचे झाल्यास कसे करता येतील, बदल करता येतात का, बदल करता येतात तर कोणकोणते बदल करता येतात आणि कशा पद्धतीने करायचे हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहूयात. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बटन सुद्धा ऑन करून ठेवा. नमस्कार, मी अनिल आणि तुम्ही पाहताय ई-Mahitidoot. मित्रांनो, आपण आपले सरकार .mahaonline.government.in या वेबसाईटवर आल्यानंतर इथं जे नोंदणी केलेली नसेल तर नोंदणी तुम्हाला करायची आहे. नोंदणी कशी करायची याविषयीची माहिती याचा व्हिडिओ वेगळा आपण बनवूयात. VLE असेल तर VLEचं लॉग इन या ठिकाणी चालणार आहे. त्यानंतर तुमचं युजर ID password टाकून तुम्हाला लॉग इन करायचं आहे. लॉग इन केल्यानंतर ही जी विंडो आहे या टाईपमध्ये विंडो तिथं ओपन होते. या टाईपमध्ये विंडो तुम्हाला दिसते म्हणजे तिथं शॉप ॲक्ट तुम्ही कोणकोणत्या सर्व्हिसेस आतापर्यंत घेतल्यात, कोणकोणते ट्रान्झॅक्शन तुम्ही घेतलेले आहेत त्याची हिस्ट्री या ठिकाणी तुम्हाला दिसते. त्याच्यानंतर मग तुम्ही तुमच्या जर शॉप ॲक्ट काढायचा असेल, शॉप ॲक्ट काढला असेल तर त्याची सुद्धा माहिती येते इथे, किंवा तुम्ही इथं डिपार्टमेंट डॅशबोर्ड जे ऑप्शन येतं इथं गो टू डिपार्टमेंट डॅशबोर्डला क्लिक करायचं आहे. आता या डिपार्टमेंट डॅशबोर्डला तुम्ही क्लिक केलंय तर तुम्ही येत आहे लेबर मॅनेजमेंट सिस्टीम म्हणजे जे LMS system आहे ऑनलाईनची त्याच्यावर तुम्ही याल. तिथं आल्यानंतर तुम्हाला असं नॉर्मली काही दिसणार नाही, हे ॲडव्हान्स सर्च मध्ये एवढे फक्त ऑप्शन्स दिसतील. तुम्ही शॉप ॲक्ट काढलेला आहे, तुम्ही लॉग इन केलेले आहे, तुम्हाला यायचं इथे सिलेक्ट डिपार्टमेंट मध्ये शॉप सिलेक्ट करायचं आहे आणि सर्व्हिसेस किंवा ऍप्लिकेशन ID जरी नसेल तरी हरकत नाही, सर्च या बटनाला क्लिक करायचं आहे. इथे तुम्ही सर्च केलं की तुम्ही कोणता शॉप ॲक्ट काढला होता त्याची माहिती तुम्हाला मिळते. आता हा शॉप ॲक्ट जे आहे मी शॉप ॲक्ट काढलेला, शॉप ॲक्ट इश्यू पण झाला, इथं कम्प्लिटेड पण आहे. आता हे मला जर एडिट करायचं असेल तर या ठिकाणी जे ऑप्शन येतं चेंज रिक्वेस्ट, तर या चेंज रिक्वेस्टला तुम्हाला क्लिक करायचं आहे.
चेंज रिक्वेस्टला तुम्ही क्लिक केलं की form 1 C rule 10 notice of change हे एक ऑप्शन येतं. याच्यामध्ये तुम्ही name of the establishment, name of the employer, nature of business, man power details आणि पोस्टल ॲड्रेस असे 5 मुद्दे जे आहेत ते एडिट करू शकता. तुम्हाला जर कंपनीचं नाव किंवा कारखान्याचं नाव, दुकानाचं नाव चेंज करायचं असेल तर ते सुद्धा तुम्ही करू शकता. त्याच्यासाठी तुम्हाला हा ऑप्शन सिलेक्ट करायला लागणार आहे, नेम ऑफ the establishment तुम्ही जे चेंज करणार आहात ते. जर तुम्ही मालकाचं नाव चेंज करणार असाल तर एम्प्लॉयरचं नाव चेंज करायचं म्हणून टाका. मॅनपॉवरची डिटेल चेंज करायची असेल तर ते डिटेल्स तुम्ही इथं सिलेक्ट करू शकता. आणि नेचर ऑफ बिझनेस मध्ये तुम्ही पहिले व्यवसाय वेगळा करत होता, दुसरं त्याच नावावर वेगळा व्यवसाय करताय किंवा वेगळ्या नावाने वेगळा व्यवसाय करताय, पण शॉप ॲक्ट तुम्हाला तेच ठेवायचंय, तर त्यावेळेस तुम्हाला नेचर ऑफ बिझनेस तुम्ही सिलेक्ट करू शकता आणि नेम ऑफ the establishment किंवा ॲड्रेस जर चेंज करायचा असेल तर ॲड्रेसचा सुद्धा इथं ऑप्शन तुम्हाला येतो. आता या ठिकाणी आपण मॅनपॉवर डिटेल्स चेंज करायचे आहेत म्हणून टाकलं तर हे ऑप्शन्स तुम्हाला येतील. या ठिकाणी अगोदरची जे मॅनपॉवर होती ती मॅनपॉवर तुम्हाला चेंज करायची आहे. इथं मेन 8 आहेत, वुमन 2 आहेत. या ठिकाणी आपल्याला मेन 2 आणि वुमन 8 करायचं आहे, म्हणजे असे 10 जण जे आहेत ते करायचे आहेत. कामगाराची संख्या 10 पेक्षा जास्त लागते हे तुम्हाला ध्यानात ठेवायचं आहे. त्यानंतर नेचर ऑफ बिझनेस किंवा नेम ऑफ एस्टॅब्लिशमेंट जे आहे ते तुम्हाला चेंज करायचं असेल किंवा विभाग चेंज करायचा असेल तर या सगळ्या गोष्टी तुम्ही या ठिकाणाहून चेंज करू शकता. इथं तुमच्या एस्टॅब्लिशमेंटचं नाव, त्याच्यानंतर टाईप ऑफ ऑर्गनायझेशन्स आणि मॅन पॉवर या सगळ्या गोष्टी इथं तुम्ही चेंज करू शकता. हे सगळं चेंज केलं की तुम्हाला वर जी माहिती दिलेली आहे ती माहिती व्यवस्थित तपासून पाहायची आहे आणि तुम्ही का चेंज करताय किंवा काय त्याची डिटेल्स आहे तुमच्याकडे, तर ते डिटेल्स तुम्हाला नमूद करायचे आहे. ते विचारतं your application is save successfully, your application ID is, हा ऍप्लिकेशन ID आलेला आहे. हा ऍप्लिकेशन ID तुम्हाला ध्यानात ठेवायचा आहे. इथं ओके या बटनाला तुम्हाला क्लिक करायचं आहे. जे तुम्ही चेंजेस केलेत ते चेंजेस तुम्हाला त्या ठिकाणी दिसतील. परत तुम्हाला शॉप या बटना डिपार्टमेंटला सिलेक्ट करायचं, सर्च ऑप्शनला जायचं. इथं आलात, आता हे आपण जो फॉर्म आहे चेंज करण्यासाठी टाकला होता. इथं अपलोड डॉक्युमेंट तुम्हाला करायचे आहेत. डॉक्युमेंट जे आहेत त्याच्यामध्ये तिथं फोटो असेल, तुमचे सिग्नेचर, त्याच्यानंतर कंपल्सरी डॉक्युमेंटमध्ये actual photo of establishment, ID proof मध्ये तुम्हाला ID proof म्हणजे आधार कार्ड सबमिट करायचं, सेल्फ डिक्लरेशन जे असतं ते सबमिट करायचं. याच्यापैकी कोणताही एक डॉक्युमेंट तुम्हाला सबमिट करायचं आहे. Sale purchase deed, electricity bill, tax receipt, maintenance receipt. आणि इथं in case change of ownership मध्ये जर ओनरशिप चेंज असेल तर नो ऑब्जेक्शन सर्टिफिकेट सगळ्या मेंबर्सचं लागेल. ॲग्रीमेंटची कॉपी असेल तर ॲग्रीमेंटची कॉपी लागेल. जर ओनरची डेथ झाली असेल तर या ठिकाणी तुम्हाला हे दोन डॉक्युमेंट सबमिट करायचं आहे. सक्सेशन सर्टिफिकेशन कॉम्पिटंट अथॉरिटीकडून, आणि ओनर प्रोपरायटर असेल तर नो ऑब्जेक्शन सर्टिफिकेट दुसऱ्या फॅमिली मेंबर कडून घेऊन सबमिट करायचं आहे. दुसरं जे आहे हे ओल्ड प्रोपरायटरची NOC लागेल. अदर व्हेरिफिकेशन मध्ये लायसन रजिस्ट्रेशन म्हणजे जे तुम्ही अगोदर शॉप ॲक्ट काढलं होतं त्याचे डिटेल्स लागेल आणि प्रिव्हियस रजिस्ट्रेशन सर्टिफिकेट ते सुद्धा इथं तुम्ही जोडू शकता. त्याच्यानंतर हे डॉक्युमेंट तुम्हाला अपलोड करायचे आहे. डॉक्युमेंट अपलोड केल्यानंतर तुम्हाला जे पेमेंट आहे ते 59 रुपये पेमेंट करायचं असतं. 59 रुपये पेमेंट केल्यानंतर तुम्ही जे चेंजेस दाखवलेले आहेत ते चेंजेस प्रोसेसिंगला जातील आणि चेक करून ते चेंजेस आणि डॉक्युमेंट जर व्यवस्थित असतील तर इथं तुम्हाला ते कम्प्लिटेड म्हणून येईल आणि जर डॉक्युमेंट व्यवस्थित नसतील तर रिजेक्शन येईल आणि रिजेक्शनसाठी तुम्हाला रिअप्लायचे जे दिवस असतील ते 15 दिवसाच्या आत तुम्हाला रिअप्लाय करायचं असतं. रिजेक्शन कशामुळे झालं याची सुद्धा माहिती तुम्हाला या ठिकाणी मिळते. तर नॉर्मल साधी सोपी प्रोसेस आहे, तुम्ही घर बसल्या सुद्धा ह्या गोष्टी करू शकता. जर नवीन shop act licence कसं काढायचं, शॉप ॲक्ट इंटिमेशन कसं काढायचं याची माहिती जर पाहिजे असेल सविस्तर व्हिडिओ त्याच्यावर आपण बनवून चॅनलवर टाकूया. तर हा व्हिडिओ, ही माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट करून सांगा. काय अडचण असेल तर ते पण सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बटन सुद्धा ऑन करा, जेणेकरून असे महत्त्वाची माहिती, महत्त्वाचे व्हिडिओज तुमच्याकडून मिस होणार नाहीत. धन्यवाद.